सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ दुष्काळग्रस्त सदस्य परिस्थिती घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यांमधील एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबत. बघा, महाराष्ट्र शासन सहकार व वस्त्रोद्योग विभाग. बघा, दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा शासन निर्णय या ठिकाणी आहे. बघा, नैसर्गिक आपत्तीच्या घटनामुळे बाधित होणाऱ्या अपत्य आपत्तीग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक तेरा जून दोन हजार अठरा डिसेंबरच्या शासन निर्णयान्वये गठीत करण्यात आलेले आहे. सदर मंत्रिमंडळ उपसमिती संदर्भ क्रमांक दोन येथील दिनांक पाच डिसेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये सन दोन हजार अठराच्या दुष्काळी कालावधीसह भविष्यात दुष्काळ उद्भवल्यास त्या दुष्काळी कालावधीकरिता तातडीने उपाययोजना सुचवण्यासाठी, नियंत्रित ठेवण्यासाठी, नियंत्रण घेण्यासाठी पूर्ण अधिकार देण्यात आले आहेत. दुष्काळ व्यवस्थापन संहिता दोन हजार सोळामधील तरतूद व निकष विचारात घेऊन संदर्भ क्रमांक पाच येथील दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये राज्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्यात आला आहे. तसेच संदर्भ क्रमांक सहा येथील दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये या व्यतिरिक्त राज्यातील इतर तालुक्यामधील महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत कमी पर्जन्यमान झाले असल्याचे आढळून आले आहे. या मंत्रिमंडळ उपसमितीच्या दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये कमी पर्जन्यमान झालेल्या महसुली मंडळाचे मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करण्यात आली. सवलती लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. सदर दोन्ही शासन निर्णयांमध्ये जाहीर केलेल्या सवलती उपाययोजनांमध्ये सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीशी स्थगिती अशा सहकार विभागाशी संबंधित सवलती उपाययोजनांचा समावेश आहे. महसूल व वन विभागाच्या वरील अ क्रमांक चार व क्रमांक पाच येथील शासन निर्णयाच्या अनुषंगाने सहकारी कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती सवलती उपाययोजना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. बघा, शासन परिपत्रक दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग मदत पुनर् व मदत व पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील चाळीस तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत सरासरी पर्जन्याचा पंच्याहत्तर टक्केपेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान सातशे पन्नास मिमीपेक्षा कमी झाले आहे. अशा एकूण एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व महसुली लागू करण्याच्या करण्याबाबत निर्देश दिले आहेत. या परिपत्रकामध्ये सूचित करण्यात येते की संदर्भाधीन वाचा क्रमांक पाच येथे नमूद केलेल्या दिनांक एकतीस दहा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयामुळे राज्यातील चोवीस तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व सोळा तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे, तसेच संदर्भाधीन क्रमांक सहा येथे नमूद केलेल्या दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाने दोन हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये शासन सदृश्य परिस्थिती घोषित करून खरीप हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीची स्थगिती व अल्पमुदत पीक कर्ज मध्यम मुदत बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, महसुली बँका, महाराष्ट्र राज्य बँका, संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांना आवश्यक ती कारवाई करण्याची या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय आहे. जो काही आपला दुष्काळ झालेला आहे चाळीस तालुक्यामध्ये, तर त्यासाठी व काही जे काही पीक कर्ज आहे त्याची वसुली या ठिकाणी शासनाने स्थगिती लावलेली आहे आणि पुनर्गठन जे काही कर्ज होतं तुमचं ते सुद्धा या ठिकाणी करण्यासाठी स्थगिती दिलेली आहे. तर बघा, अत्यंत दिलासादायक या ठिकाणी व्हिडिओ आहे. व्हिडिओला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटत राहूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.